नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता बघा पाऊस चालू आहे आपल्या गावाकडे, कोकणाकडे, सगळ्या राज्यामध्ये पाऊस चालू आहे. आणि इकडे आता पाऊस पडला आणि पाऊस चालू आहे बारीक बारीक. तर बघा इकडे इकडे पाणी साचलं आहे. मे महिन्यातच एवढा पाऊस पडतोय आणि इकडे पाणी साठलं आहे सगळीकडे. आणि इकडे आम्ही आलो, इकडे पजू आहे आणि मी इकडे आम्ही आलो आहे त्यामध्ये. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. चला, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बघू शकता मित्रांनो, इकडे पाऊस पडतो आणि सगळे सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. आज मे महिन्याची सव्वीस तारीख आहे आणि इकडे बघू शकता आपण सगळीकडे पाणी पाणी. इकडे पजू आहे, इकडे बबी आहे. पजू हाय कर. इकडे पजू आला इकडे खेकडी बघायला, मासे बघायला. हे बेडकं वाटतेत, आवाज येत असेल आपल्याला. एवढा पाऊस पडलाय आता रात्रीपासून आणि आता पण चालूच आहे. मग पूर्ण चोंडे इकडे भरलेले आहेत पाण्याने आणि भरपूर इकडे पाऊस पडतोय. बघा इकडे किती होल पाणी पाणी. ए पडशील.
नंगू आहे नंगू, चड्डी घालायची.
आणि इकडे मस्त असं धुके पडलेले आहे बघा डोंगरामध्ये. गोळीचा डोंगर दिसतच नाही आता, पूर्ण धुक्यामध्ये हरवून गेले ते. आणि इकडे बघू शकतो आपण पाणी पाणीच पाणी. आणि इकडे बेडके वाटतायत, पजू तिकडे पलतोय. आणि इकडे पूर्ण पाणी पाणी. बघ ही खाण आहे इकडे छोटीशी. आपल्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. त्या खाणीतून पाणी बघा किती येतोय, पूर्ण चोंडा भरलेला आहे इकडे. आणि अजून भात पेरणी करायचीच आहे. कसे व्हायचं काम आहे, रोज पाऊस चालू आहे इकडे. पजू भेटले खेकडी? इकडे पजू खेकडी पकडतोय मासे. तुझे मासे भेटले, खेकडी भेटली?
गावात टाकले ह्याच्यात येतील बघ आता.
गवत टाकलेस? दाखव मला.
गावात आहे.
सांग सांग मित्रांना सांग तुझ्या.
आलो आलो.
हा सांग, मी खेकडा पकडतोय. सांग सांग सांग. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, सांग मी खेकडा पक.
काय? आम्ही खेकडा पकडतो बघा.
हम्म, कुठं खेकडा?
ह्याच्यात स्वतः स्वतः खेकडे थांबा.
छोटा खेकडा आहे.
हं. थांब बघू दे ह्याला.
ते बघू द्या. थांबा, हलते हलते.
गेला खाली तो. हा, खाली पक पकडले दाखवा. ए इकडे <laughs> देदू खेळते पाण्यात. ए चप्पल नाही पायात. इकडे मस्त धुके पडले बघा, मस्त वातावरण, पण सगळे आता पाणीच पाणी.
छोटा छोटा खेकडे.
कुठलं भेटणार आहे?
हे बघ, ह्यातला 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 आ, दीदी! ह्यातले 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 ह्यातले
एका भाण्याला हात नको.
ए ते छोटे नको पकडू,
हे बघ, ह्यातले.
सोड पिल्ला ती. हा बघ, हाय मोठा.
कुठं आहे?
पिल्ला नाही घ्यायची ती.
घ्यायची.
ते आता पिल्ल काढायला जाते तुझी मोठी व्हायला.
छोटी पजू पकडू नको, मग ते नंतर मोठी होतात ना, ते सोडून पाण्यात सोडून दे.
मग आपल्याला भेटतात, आपल्या आपल्याला घ्यायला मिळतात ना, मग त्यांना जेवण बनवेल, आपण त्यांना खाऊ.
अरे अरे पण ती छोटी,
या का इकडे बघूया आता.
अरे छोटी नशी पकडायची, मग ते मोठे होतील पुढच्या वर्षी, त्यांना पाण्यात सोडून द्यायचं.
अ बधू बधू बधू, तिकडे बघू तर.
ये इकडे पजू, इकडे बघू, इकडे अजून पाणी आहे भरपूर.
इकडे बघूया, इकडे लवकर ये. आ? मग बाबीला बघ, खेकडा भेटायला बधू.
बघू शकता किती पाणी आहे बघा. बघ बघू शकता इकडे किती पाणी वाहतोय खांडीवरून. एक खांड आहे, हा पाणी येते इकडून चोंडीतून, आणि इकडे खांडीवरून किती पाणी होते बघा. एवढा पाऊस पडलाय, रात्रीपासून पाऊस पडतोय.
वडून यायला लागले.
आणि इकडे पजू खेकडी पकडतोय, मासे पकडतोय. पजू किती भेटली खेकडी?
हो, वलगण लागले.
वलगन आली काय? वलगन लागली.
दोन दोन मारत. थांब थांब, मी त्यांना पकडतो.
पजू हाय कर, हाय कर. इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ.
थांब, हा? थांब, मी थांब, मी पकडतोय. ए, इकडे.
बघू शकता इकडे पाणी पाणी, मे महिन्यातच एवढं पाणी, आणि अजून पुन्हा पाऊस जायचा आहे. बघू शकता आमच्याकडे इकडे असे याला खांड बोलतात, आपल्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
आणि सगळे बघा फिरायला आले, पाणी बघायला आलेत. अजून इकडे शेती पेरलेली नाही भात शेतामध्ये. तर कसं पेरायचं काय माहिती, एवढं पाणी आहे, पेरून पण होणार नाही, उगा उगवणारच नाही. जमीन पूर्ण हे झाली, ओली झाली. बघा सगळीकडे पाणी पाणी, मस्त धुकं पडलंय आता. तो थोडा निघालाय आणि धुकं पडलाय, तर परत येणार. आणि गलतो बाहेर थोडं थोडं पडतोय. बघू शकतो आपण इकडे व्हिडिओमध्ये गावाकडे पाऊस चालू आहे इकडे कोकणामध्ये,
शेता का शेता का तुझ्या राज्य.
सगळीकडेच पाणी. इकडे पूर्ण असं गवत उजलं बघा किती, सगळीकडे हिरवगार झालाय. हो का, हे खेकडा आहे इकडे, खेकडा नाही इकडे बघा किती गवत उजलंय ते. अजून मे महिनाही संपलेला नाही, एवढा पाऊस पडलाय. पाऊस म्हणायचं का अवकाळी पाऊस काय कळत नाही. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घ्या, टेक केअर. पाऊस पण पडतो सगळे, सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.